काहीच समजत नाही म्हणे मनीषाले. आई इतक्या लांबून आली आणि आईला काही जेवण करायला केलं नाही. पाय बा किती करा म्हणलं, मला खूप खराब वाटलं. म्हणलं पाय.
त्याचं काम आहे कमेंट करायचं, आपलं काम आहे वाचायचं.
हा ते तर आहे आपण. तर काल बी जेवण केलं, स्वयंपाक केला मी ना, आजसुद्धा केला. आणि हां आज सकाळी.
आज रस पुरणाची पोळी.
आणि आता आम्ही ना तर मासोया त्याची भाजी खाल्ली आम्ही ना. तर एका कमेंट आली मला, तर ते म्हणता की मनीषा नुसतं थैल्या भरून आणती म्हणे माईच्या घरून, करत काही नाही म्हणे.
हम्म.
केला म्हणून तिची माय आली तर तिनं काही स्वयंपाकसुद्धा केला नाही.
त्याला काय माहित स्वयंपाक केला का नाही.
सांग मग. आपली सोनला झोपेल. आता मी सध्या काही व्हिडिओ घेत नव्हते, कारण आता आईची जायची तयारी झालेली आहे, कपड्याला ते भरणं चालू आहे पोरीचे. परी आई झोपेल, ऋतू आहे घरात. मला चल थोडंसं पुढे शूट घ्या, कारण तो शब्द मला मनाला लागला. तर आपल्या आपल्या आईचं आपल्यालाच कळणार आहे.
हम्म.
इतक्या लांब माझी माय आली, तुम्ही तशीच मग मायला का थोडी पाठवणार आहे, म्हणून तुम्ही आम्हाला ज्ञान काही देऊ नका, आहे की नाही?
आमचं आम्हाला कळते.
आमचं आम्हाला कळतं, त्याच्याकरता हा व्हिडिओ केला मी ना. तर खूप सारे शब्द असे बोलले मला ते काय मी तुम्हाला सांगणार नाही आहे, जाऊ दे आता. पण ही मेन गोष्ट सांगणार आहे की माझ्या आईला काही उपाशी नाही पाठवणार, तशी नाही काही करणार नाही. म्हणतात तुझ्या घरी खूप सगळं आहे, पण तू आईला काहीच करत नाही.
यायला काय माहित केलं का नाही.
सांग
मग काय जेवण दाखव का द्यायला?
सांगा बा आता. आणि तुम्हाला खरी गोष्ट सांगते मी, जर कधी आता ओम भैया कधी आला असता ते नक्की हा व्हिडिओ केला असता किंवा ही मनीषा काय करायला, जेवण करायला, यांनी काय खाल्लं ते खाल्लं. पण माझ्यापाशी तेवढा टाईम नाही आहे, कारण की संध्याकाळच्या टायमात स्वयंपाक करणं, लेकराचं करणं, आवरणं, परीले चुले सगळ्यांना जीव घालणं. आता सांगाय हे पा तुम्हाला सांगते मी, सोनलसाठी शेवायची भाजी केली, सानूसाठी कळण्याची भाकर केली, परीसाठी आणि रुद्रासाठी खिचडीसुद्धा टाकली, आणि आमच्यासाठी आम्ही ज्वारीची भाकरी आणि मासोळ्याची भाजी, एवढा स्वयंपाक केला. एवढा स्वयंपाक करून भांडे कुंड वाजायला तर वाजले 10. आणि सध्या मी व्हिडिओ सोडला तर व्हिडिओची नुसतं कमेंट पाहिली, तर कमेंट वाचली मी ना, तर खूप मनाला लागलं. मला चला याच्यावरती एक व्हिडिओ घेऊया की तुम्ही असे कमेंट काऊन करता म्हणून. पाय मग
आपलेच कोण केली अशी.
त्यांचं म्हणणं कसं आहे तो की जे आपण करतो की तर बाई तू कॅमेरा हातात ठेवत जा, शक्य नाही चालणार ना, कारण की नुसतं कॅमेरा धरून चालणार नाही, घरचे सुद्धा कामं करणं आले की नाही मला तू सांग मला.
हातात ठेवून कसं काम कर. हा.
आता मी ना कॅमेरा धरला असता, स्वयंपाक कोणी केला असता. आणि सोनलच्या पप्पा जी संध्याकाळी आम्हाला घरी आले आणि त्यांना टेन्शन खूप आहे. तुम्ही सांग टेन्शन कशाचे, तर कालच आमच्या आधी बोर मारली तर कोणी 1-1.5 लाख रुपये त्या बोरला लावले आणि आमच्या आधी आम्हाला पाणी नाही लागलं. तू सांग किती माणसाच्या मनाला लागेल.
हम्म.
आणि यांना वाटतं की मजाक करता, यांच्यापेक्षा काय कामधंदाच नाही आहे.
हम्म.
एक एक रुपया जमा केला आम्ही ना, म्हणलं चला वावरात पाणी नाही आमच्या, तर वावरात पाणी तरी होऊन जाईल. तर बोर मारली आम्ही ना, तर बोरले पाणीसुद्धा नाही लागलं. त्याचं टेन्शन तुमच्या दाजीला खूप होतं. संध्याकाळीच वावरातून आले आणि त्यांना मी कसं काय म्हणू की तुम्ही मोबाईल धरा म्हणून.
आहे की नाही?
हा.
यांना समजत नाही बिचारे, काय करशील? हे कमेंट करता माणसाचं मन दुखवून टाकता.
जाऊ दे, करू दे. तुम्ही काय उपाशी गेले म्हणून कमेंट नाराज होती.
पाय बरं.
जे करायचं ते केलं.
मग आणि परीसाठी ड्रेससुद्धा आणला मी ना. ते असं नाही की आपल्या घरी लेकरू आला तर मला माहिती ते पुण्याला चालले, आता डबल कधी येतात कधी नाही माझ्या घरी. तर परीला एक ड्रेस आणला, पण आईला साडी नाही आणली. तर आईला साडी आणण्यासाठी जाणंच झालं नाही माझं. मी ना माझ्या देराला सांगितली साडी नाही, साडीसुद्धा आणली होती मला, पण मग जाणं नाही झालं.
जाऊ दे, नाही पाहिजे मला साडी, नाही पाहिजे. जाऊ दे.
आणि तुम्हाला माझी दाजी तिकडे गेले तर दाजीसोबत काही जाणार होती. मग माझ्या देराला सांगितलं की एक माझ्या भाषेसाठी ड्रेस आणा. परी तू झोपेली आडी, ते एक ड्रेस तिच्यासाठी सुद्धा आणला. आता ती उद्या घालीनच आणि तुम्हाला ड्रेस दिसणार त्याच्यामध्ये. तसं नाही पाठवणार माझ्या बाळाले. आणि चिऊसाठी सुद्धा घेणं होतं मला एक, आणि पिऊसाठी घेणं होतं, पण मला नाही. आता तिच्या जावळंसुद्धा काढणार नाही त्यांचे, मला जावळं काढायच्या फक्त दोघीला दोन ड्रेस घेऊन जाईल म्हणून फक्त परीला आणला.
हम्म.
आणि चिऊला परीला चिऊला आणि इले छुटकीले घरी गेल्यावरती आणणार आहे. म्हणून तुम्ही अशा कमेंट करू नका जे करून आमच्या मनाला लागतील. आणि मी तरी ती कमेंट मीच वाचली, जर कधी दाजीने वाचली असती ना, दाजी डायरेक्ट म्हणलं असतं मला व्हिडिओ बंद करून टाक. पण मला जाऊ द्या, काही सांगितलं नाही मी ना. मला चला याच्यावरती एक व्हिडिओ तर घेऊन टाकू द्या की आई तुम्हाला सांगेन की काय जेवली आई म्हणून. तशी नाही पाठवणार माझ्या आईला, आहे की नाही आत्या?
हो मग.
पहा मग असे करता लोक, काय करसा
हम्म. त्याचं म्हणणं आहे, काय केलं ते दाखवायचं होतं.
सगळं काय काय केलं काय काय नाही, पण मग एवढं शक्य नाही नाही.
हम्म.
आणि लेकरही मोबाईल धरायसाठी कान कसं करता, लेकरही मोबाईल धरत नाही, काय करशील?
हम्म.
आणि मी एकटी काय काय करू? तरी मी जेक्स टाईम काढून थोडासा व्हिडिओ करते आणि टाकते. जर तुम्हाला आवडत असेल तुम्ही बघा, नशीन आवडत तर मग राहू द्या. असे करता, काय करशील? काहीच समजत नाही म्हणे मनीषाले. आई इतके लांबून आली आणि आईला काही जेवण करायला केलं नाही.
जाऊ दे.
पाय बाकी ते करा म्हणलं, मला खूप खराब वाटलं. म्हणलं पाय
त्याचं काम आहे कमेंट करायचं, आपलं काम आहे वाचायचं.
हा ते तर आहेच, आपण मान्य करतो की तुम्ही म्हणता ताई तूच तर कमेंट करायला होती, पण मग जे खरं आहे ते कमेंट करा. तुम्ही म्हणते की ताई तुम्ही पाहुणचार केला, काय केला तुला, म्हणजे सांगू दिलं असतं काय केला म्हणून. पण म्हणे मनीषा ताई मायराहून पिशव्याच्या पिशव्या भरून आणती, आई इतक्या लांबून आली तर आईला काय खायला आणलं, खायला आईला खायला काहून काय केलं नाही, सांग बा.
जाऊ दे.
असं काय आहे.
आप
तर तुम्ही न पाहिलं असेल, आता आईने सांगितलं तुम्हाला काय केलं काय नाही, तर तसे काही माझ्या आईला पाठवणार नाही मी, काही ना काहीतरी पाहुणचार करतेस. आणि आता ओम भैया आला तर ओम भैया तुम्हाला सगळं दाखवतो, कारण की ओम भैया मोबाईल आता असतो ओम भैयाच्या, पण तसं माझं नाही शक्य, कारण की लेकरायचं करणं सगळा धंदा मला एकटीलाच करणं पडतो ना, त्याच्याकरताच मग म्हणून मी ते काय तुम्हाला दाखवलं नाही, शूट करेल काय काय केलं काय काय नाही. आणि दुपारच्या टायमात सुद्धा थोडासा शूट घेत होते, कारण काल सांडव्या केल्या आणि आज आमच्या घरी पापड केले.
आणि मग थोडं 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 चालू आहे करणं, तर मग थोडा टाईम तर होणारच आहे ना. आणि सगळं नाही शूट करू शकत. दुपारी थोडासा व्हिडिओ घेतो तुम्ही पापडायचा किंवा थोडंसं घेऊ. पण काय झालं, आमच्या सकाळची लाईट जायला होती, त्याच्यानं मोबाईलमध्ये चार्जिंग काहीच नव्हती. तो शॉर्ट मी संध्याकाळीच घेतला आणि संध्याकाळीच सोडून दिला, म्हणजे तरी 3-1 वाजता. आणि 3 वाजता काय आपलं काही हे जात नाही, सकाळचा स्वयंपाक तर अलगच होता. तरी मला संध्याकाळी आम्हाला थोडासा शूट घेऊ, पण नाही की शक्य झालं, कारण की आता सध्याच 10 वाजले, सध्याच भांडे घासले मी ना आणि मोबाईल हातात घेतला, तेवढ्यात ती कमेंट माझ्या पुढं आली, म्हणूनच मी हा व्हिडिओ केलेला आहे, दुसरं काही नाही व्हिडिओमध्ये. तर अजून हे सांगते, जर तुमच्या मनात काही असलं तुम्ही स्पष्ट विचारा, पण असं खराब खराब नका बोला की तू काही करत नाही, तू अशी आहे, तू 4 लेकराची माय आहे, तुला समजत नाही, असं नका म्हणा तुम्ही, खूप मनाला लागतं. आणि आता दरवाजा काढून लावला, कारण की इथं आथरे आपल्या आत्याची बाज म्हणून दरवाजा लावली. काय रे बाळा? हा आलेच मी. रुद्ध हाका मारायला, रुद्ध आहे घरामध्ये. काय म्हणे?
रामदास खूप बोलला.
हाय की रामदास खरं बोलला. काय झालं बेटा? ये तर काय बोललं सांग बरं.
सगळे काम वहिनीला सांगू का म्हणे, तू गेली म्हणे, कितीक दिवस राहते.
एक दिवस राहू देत नाही बिचारे पोरं, तुला काय करशील ना?
हम्म. जाऊच ना पोरं म्हणतात, जाऊच नको आमच्या घरी सोड.
हा हाव ना बिचारे, ये ना झोप ना आडी मग, ये माझ्यापाशी बा. काय झालं बाळा? हिंड ना अजून, हिंड हिंड, पाय दुखू राहिली मग.
काय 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 आता तर हिला बाम लावली आम्ही.
ए बाय परी बाम लावून दिली काय तू ना?
हा.
तुला लावायची बाम? झोप मग आडी, आजी बाम लावून देते मग. हा ना, विकसच विकसच ना.
हे इथं ठेवायला.
मग काय लावू? अहो का? आणि हा रुद्र आहे की हा खूप परेशान करतो मला, खूप म्हणजे खूप परेशान करतो. ए पा, आणि नुसतं तो डीजे घेऊ घेऊ हिंडा लागला हाय की.
है ना, अशा उड्या मारायला पाहिजे वरती.
हा मारले, उड्या मारले.
लय चक्रा मारले हे दोघांना.
आणि आमच्या गळ्याला काय झालं काय सांगा, सगळ्याचेच गळे बसले, काय पाण्याचा प्रॉब्लेम आहे काय सांगा बिचारे. आणि आरोची कान घेतली तर बिचारे ते 20 लिटर पाणी पुरत बी नाही आम्हाला, काय कर सांग बरं,
आम्हाला घरी गेल्यावर परेशान होते आम्ही.
काय सांगा आता. मग दाबून देऊ का?
ये बा दाबते मी, ये. ये मग इथं झोप.
नाही, आम्हाला मम्मीच पाहिजे, झोप दाबून देते. मग लिहून टाकला बी आजीपाशी. ओ मला लिहून टाकलं मला एक आजीपाशी. बघा आजी पाय दाबून द्यायला लागली. अजून 2 दिवस मला आईला ठेवायचं होतं, पण काय करसान, कोमल वहिनी सोडली फजिता, कारण की चिव राहत नाहीये आणि आजीपाशी काही चिव राहत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि दादा काय घरी राहत नाही, राम भैया घरी राहत नाही, ओम भैया घरी राहत नाही, मग एकटे घरचे कामं करीन की पिऊला वागणी तुम्ही सांगा. त्याच्याकरताच आई म्हणे मी आता पुढच्या बारची नेईन, तर मग कोमलला सुद्धा सोबत आणि तर आता पुढच्या बारची कधी शिनवाई
आता येऊ ना पुढच्या वर्षी. परत घर विचारत विचारत ये.
नाही विचार, घरात विचार विचारत नाही काही. आता आता की राखीच्या बाबतीत सगळेजण या गाडी करू आहे की नाही? हा लावून देते ना, लावून देते ना. या मग दिवाळीच्या राखीच्या बाबतीत सगळेजण परीले पिवले छोटले सगळ्याला घेऊन या. लावते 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 ना. आणि 8 दिवस सुट्टी काढा चांगली.
खोकलाही लय यायला, काय करतो बघा, लागला डीजे काढायला अजून. तर चला मग, व्हिडिओ काही जास्त मोठा नाही करणार, व्हिडिओ एवढाच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंट करताना त्या मराठीत करा, इंग्रजीमध्ये करू नका, कारण की तुमच्या ताईला इंग्रजी वाचता येत नाही, म्हणून मराठीतच करा. तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.